नमस्कार. काल माझी बहीण म्हणली की नाही का मी तुला समजून सांगते, अशी मुलगी म्हणजे नसलेली बरी. अजून काय बोलत होती, ते मला समजून सांगते तरी पण मी ऐकून घ्याय नाही, माझ्यात खूप घमंड आहे, ॲटिट्यूड आहे. तर ते तिची एक साईड झाली. तिला इतकंच माझी काळजी होती तर ती माझ्या घरी का नाही आली? ते माझ्या घरी आली नाही. पिलू वाजू नको, पिलू पिलू वाजू नको. ती माझ्या घरी नाही आली. माझं किती 8 दिवस झालं मला त्रास होतोय. ती माझ्या घरी आली नाही, एकदासुद्धा विचारायला आली नाही. एकदा एखादी आली असती ना मोठी बहिणींना, तर एखादी आली असती तर मला समजून सांगितलं असतं, मला बोलली असती. समजून सांगायचं चला सोडा, काहीच नाही. तिने ते भांडणाचं नावच नसतं काढलं आणि इथं येऊन मला ती बोलली असती की कशी आहे तब्येत, कसं काय आहे ते. आली ते त्या दिवशी खीर घेऊन, त्याच्यानंतर ती आली नाही. त्यानंतर ती परत व्हिडिओ बनवायला लागली. का तर तिला ते कोणतं तरी तिला कारण पाहिजे होतं की त्याच्यावर मी व्हिडिओ बनवू. तिने ते खीरचंच धरलं आणि तेच काढलं. चला ते ठीक आहे. मला इतका त्रास होत होता. सुदेश माझा नवरा म्हणजे रात्री 12, 12:30, 1 वाजता येत होतो.
मावशी पोराचे केस कापतो.
तर मला इतका त्रास होत होता. मम्मीला फोन केला, मम्मीला म्हटलं मम्मी तू घरी ये. तर मम्मी नाही म्हणली, नाही का सगळ्यांना जेवण वगैरे बनवायला तिथं बनवायचं नाही का, जेवण पण बनवायचं आणि कोण नाही आहे तर इकडे ये, मी म्हणजे तुला पण बघणं होईन आणि जेवण पण करणं होईन, बनवणं होईन, स्वयंपाक करणं होईन. तर ठीक आहे म्हणले. मी तिथं गेले, तिने मला बघितलं, उलटी वगैरे मी केली, तिने मला बघितलं. मला बघितल्यानंतर मग मला आवाज दिला, इकडे ये, इथं येऊन बस, मला काहीतरी बोलायचं आहे. आणि तिला एवढंच बोलायचं असतं तर मग तिने कॅमेरा का सुरू करून मला बोलली? तिला मला समजून सांगायचं असतं, काळजी घे माझी बाळाची, तर तिने कॅमेरा सुरू केलाच नसता आणि दाखवलंच नसतं.
तुला एवढे मोठे खेळले ना.
आणि मम्मी आहे ना रडत होती ना, मम्मी का रडत होती? मम्मी माझ्यामुळं रडत होती. मम्मी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पण बघा, तिचा व्हिडिओ जर का बघत असेल ना तर मम्मी माझ्यामुळं रडत होती. मम्मी माझ्याकडे बघून रडत होती. का तर मम्मीला माझं वाईट वाटत होतं. का तर ती कशी आहे ना हे सगळ्यांना माहिती आहे. कॅमेऱ्याच्या पुढं ती मम्मीला बघून लय रडायचं नाटक केलं, लय रडली. हा चला ठीक आहे, दाखवायचे तुला व्हिडिओ काढून लोकांना, चल दाखव. का तर मारामारी, तुम्ही मारामारी केली तीस तिथं येऊन गेले, मी तिथं आलं तेव्हा पण केलीस, तेव्हा पण मी कॅमेरा सुरू ठेवला होता.
छोटे आंबडी छोटे.
का तर काय चुकीचं काय बरोबर हे लोकांना दिसायला पाहिजे. तर मी ते तुम्ही कॅमेरा सुरू करून माझ्यासंग बोललीस तर मी त्याला काही म्हणजे हे करत नाही. तुला बनवायचे व्हिडिओ बनव, मी काय तुला बोलले नाही, तुला अडवलं सुद्धा नाही. म्हणलेला बनवायचं बनवून द्या. मग माझं असं तर मग मी पण व्हिडिओ काढला असतं, मी पण कॅमेरा सुरू करून मी पण बोलले असते की बघा ही काय बोलते म्हणून. सगळं झालं बोलणं वगैरे, त्यानंतर तिने कॅमेरा बंद झाल्यानंतर ती माझ्यासंग कसं वागली हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. कॅमेऱ्याच्या समोर लय रडली, समजून घे, जाऊन दे, असं तसं लय मुळमुळ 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 मुळ करून रडत होती.
तिला एवढंच माझी काळजी होती तर ती माझ्या घरी नाही आली. आणि तिथं मला बघितलं की लगेच आवाज यायला, ये इथं येऊन बस. मग तिला काहीतरी कारण पाहिजे होतं व्हिडिओ बनवायचं आणि तिला ते भेटलंच, तिला ते भेटलं. पिच पसर काढू नका. तिला ते कारण भेटलं, तिला ते कारण पाहिजे होतं, ते कारण तिला भेटलं. तिने मला आवाज, ओ हा खेळ खेळ, तिला ते कारण पाहिजे होतं, तिने ते कारण शोधलं, तिला ते कारण भेटलं. तिने मला आवाज दिला आणि तिथं तिने कॅमेरा सोडून ते तमाशा तिने रडली ती. मी नाही म्हणत नाही, मी मला ज्यावेळेस मला चक्कर आलती, ज्यावेळेस मला इथं मम्मी आली, मम्मी रडली, मम्मीचा जीव कसा झाला, माझा नवऱ्याचा जीव कसा झाला, मम्मीचा नवऱ्याचा तर सोडाच, माझ्या मुलाचा सुद्धा एवढंच ते 2 वर्षाचा मुलगा आहे, त्याचा जीवसुद्धा कसा झालता. तर मला मम्मी उठ उठ, मला त्याने पाणीसुद्धा आणलं. एवढ्याशा लेकराला सुद्धा कळालं की मला कसं होते म्हणून. आणि ती काय म्हणलेली की नाटक करते, मला तिथं बोलवायचं होतं, एक मुस्कळ दिली असती तर बरोबर ती शुद्धीवर आली असती. मग ती तिथं काल रडली. मी खरं नाही असं म्हणत नाही की ती नाटक करते, ती रडली असन खरं, पण मग ती मला तसं बोलली तर मला किती वाईट वाटलं असेल. मला खरं रडू, मला खरं इतकं त्रास होत होता तरी ती तसं बोलली. म्हणून तिला ते त्रास कसा होतो हे तिला कळून देण्यासाठी मी तिला तसं तिथं मुद्दामून बोलली की नाटक करते रडायचं. ती खरं रडत असन, नाटक करत असन ते तिलाच माहिती. मी काय त्याला हे करत नाही की ही नाटकच केलं असेल किंवा खरंच केलं असेल. तिचं असेल पण खरं रडणं आता मी तर सांगू शकत नाही. बरं तिचं ते खरं रडणं आहे कॅमेऱ्यासमोर, तर मग कॅमेरा बंद केल्यानंतर सगळं तिचं व्हिडिओ सगळं तिने काढली मस्त पद्धतशीर. त्यानंतर मग ती माझ्यासंग कशी वागली. त्यानंतर म्हणती हा काय बोलली मला इतकं, हा म्हणती बरं बरं चल निघ जा. परत माझ्यासंग उलटं बोलायला लागली, भांडायला लागली. मग कॅमेऱ्यासमोर इतकं रडून का दाखवत होती लोकांना? ती तुला चांगली आहे आणि मी आगावी, मला घमंड लई. मी त्या संग तसे का वागले का तर मला माहिती ही तसं करणार. मी त्या संग चांगलं बोलून पण काय फायदा नाही. मी त्या चांगलं चांगलं जरी बोलले ना तरी ती त्याचा कोणता तरी मुद्दा धरणार आणि ती ते वाढवणार. म्हणून मी त्या संग तसं बोलले की मी नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही वगैरे, का तर आहे मम्मी माझी आणि नवरा आहे पप्पा आहे सगळेच सांगायला मला. पहिल्या वेळेस माझा मुलगा होता त्यावेळेस आमची तर काय भांडण नव्हते काय नव्हते. तिने सांगायची, मी तिथं दिवसभर असायची, मी तिचं ऐकायची. मम्मीचं तर एवढं काय मम्मीकडं तर मी बसत पण नव्हते, मी दिवसभर तिच्या घरात बसायचे. ते आत्तापर्यंत मी तिच्या घरात बसायचे, पण तिला ते देखवलं नसेल मी तिच्या घरात बसायचे म्हणून तिने भांडणाची कळ केली. मी आळशी आहे असं म्हणती, मला किती काय काय बोलती आणि मी त्याची इज्जत करते, ती मोठी आहे तर, पण ती त्याचा फायदा उचलती. म्हणून मला तिच्या संग थोडं असं आहे ना घमंडपणावानी मला आहे ना वागावं लागतं. मी मनापासून तसे वागत नाही पण मला वागावं लागतं.
सगळ्यांना मला पण वाटतं ना की चला हाय मोठी, तिने मला सांगितलं पाहिजे. मी तिथं दिवसभर बसायचे, आमचं बोलणं चालणं असायचं. तर मला पण म्हणजे वाटणार ना तिने समजून सांगितलं पाहिजे, म्हणजे आम्ही दोघे, मी तिथं काय मला त्रास होतोय काय नाही तिला सांगितलं पाहिजे वगैरे. पण ती त्या लायकीची नाही आहे. तिने कॅमेरा बंद केल्यावर मला लय खूप काय बोलली, चल जा निघ म्हणली. हां, तुझ्या सडकं तोंड इथं कशाला दाखवायला आलीस मग?
अरे गाड़ी आपकी खराब हो गई, लेकिन चल नहीं.
हां, तुला ऐकून नाही घ्यायचं तर कशाला आलीस? सडके दलिंदर टाकून दिलेली बाई, तिथं तेच बोलणं आहे. कुत्रे म्हणती, नाले काय काय बोलली म्हणती, जा म्हणती. मग तेव्हा तिने कॅमेरा सुरू ठेवून मग ती ते का नाही बोलली? कॅमेरा बंद केल्यानंतर ती ते का बोलली मला सांगा बरं.
हॅलो,
कॅमेरा सुरू होता तोपर्यंत लय रडली, हां ऐकून घे असं तसं. कॅमेरा बंद केला की तिचं दुसरं रूप आलं समोर, मला किती काय बोलली. त्यावेळेस मी कॅमेरा सुरू करून दाखवलं असतं, बघा आता ही कशी बोलती. पण मला नाही, मला विषयच काढायचा नव्हता. मला तिथं गेले मी व्हिडिओ मी पण काढले असते ना, मी पण लगेच कॅमेरा सुरू केला असता. पण माझं ते मनच होत नाही आता, का माहिती का, मला त्या बाईकडे लक्षच देऊशी वाटत नाही आता. आणि मी तिथं जाऊन बसले, मस्त बसले आरामशीर, मांडी वगैरे घालून बसले की काय बोलती काय नाही ते बघायला.
माव
म्हणले काय बोलती काय नाही ते बघायला, म्हणून मी आहे ना तिथं मस्त मांडी वगैरे घालून बसले की काय आता ही नवीन काय आता हिचं नाटक सुरू होते.
पाणी पाहिजे.
लय डेंजर बाई आहे ती, दाखवती एक करती एक. का तर ती माझी बहीण आहे ते मला माहिती आहे, तिची सवय कशी आहे कशी नाही, आणि मला काय घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मेन गोष्ट आहे ना, मम्मी माझ्यासाठी रडत होती. का तर ती मला इतकं काय काय बोलती ना, तर माझी अवस्था बघून आहे ना मम्मीला वाईट वाटलं, म्हणून मम्मी माझ्याकडे बघून रडत होती. मम्मीने तिला समजून पहिले सांगितलं, त्यावेळेस तिने काय कॅमेरा सुरू केला का नाही. ज्यावेळेस मम्मी रडली आणि मम्मी निघून गेली त्यावेळेस तिने काय कॅमेरा सुरू केला. मम्मी तिला काय बोलली हे तिने दाखवलं का नाही दाखवलं?
माव, ए माव, पाणी पाहिजे.
हो हा थांब, नाही दाखवलं तिने. मग जे खरं आहे ते दाखव ना, मी कसं सगळं खरं दाखवते. मी शांत बसले, दुसरं घे थांब मी देते, त्यात नको पिऊ ते घाणे.
मला या बॉटलमध्ये पाहिजे.
मी जे आहे ते खरं दाखवते. मी तिथं बसले, मी म्हणलं नाही मी असं तुझं नको तुम्हाला शिकू हे ते, मी सगळं जे खरं आहे ते दाखवलं. जे आपलं खरं आहे तेच दाखवायचं, समोर एक आणि मागं एक नाही दाखवायचं. माझी सवय तशीच आहे, जे आहे ते मला चांगलं बोलू लोक नाही तर वाईट बोलू, माझं जे समोर आहे ना मी तेच दाखवणार, चांगलं तर चांगलं, वाईट तर वाईट. हो एवढंच मला सांगायचं होतं की तिने मुद्दा एक कोणतं तरी कारण भेटायसाठी मला तिने तिथं आवाज दिला.
पी.